Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Kankavli तालुक्यातील कलमठमध्ये रंगपंचमीचा उत्साह दिसून आला. कलमठ गावातील बावस्कर कुटुंबियांनी तर डीजेच्या तालावर नाचत रंगपंचमीचा आनंद लुटला. यावेळी लहान मुलं, महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झाला होता.
आज होळीचा सण आहे. सर्वप्रथम मी सर्वांना होळीच्या शुभेच्छा देतो आणि आज कलमठची रंगपंचमी धुलिवंदन आहे. आजच्या धुलिवंदन या दिवशी सर्वांना शुभेच्छा देऊन असाच आनंदाचा जे वर्षानुवर्ष यापुढे असाच आनंदाचा सुवर्ण क्षण यावा, सर्वांनी आनंदाने होळी साजरी करावी, हीच सर्वांना शुभेच्छा देतो.
अ, आज धुलिवंदन निमित्त तुम्ही आज रंगपंचमी साजरी करताय, मोठ्या उत्साहात आहेत, लहान मोठे आहेत, त्याबद्दल काय सांगा?
लहान मोठी माणसं, थोर माणसं असतील, लहान मुलं असतील, ह्या सर्व मुलांना एक आनंदाचा सोहळा असतो रंगपंचमी म्हणजे. धुलिवंदन म्हणजे आपल्या आनंदाचा सोहळा. जो जुने जुने विचार, जुनं काही आपलं घडलं असेल ते सर्व या होळीच्या आगीमध्ये सर्व जाळून टाकायचं असतं आणि नवीन सुरुवात करायची असते. म्हणून हा होळीचा रंग आम्ही होळीचा सण साजरा करतो आहे.
अ, तू आज होळी खेळतोयस आणि नाचतोयस, कसं वाटतं तुला?
छान.
चांगलं वाटतंय. नाचतोयस मगाचपासून,
छान छान वाटते.
कसं वाटतं तुला आज?
छान वाटतंय.
नाचतोयस मगाचपासून, कलर खूप लावलाय, हा दाताला पण कलर लागलाय.
अंकिला अंकिला
अ, आज तुम्ही महिला, आज उत्साहाचं वातावरण आहे.
हो, आज आम्ही खूप मजा करतोय इकडे आणि आज रंगपंचमी खेळून आम्ही रंगांनी धुळवड केलेली आहे, अगदी नाचलोय आणि गाणी गायली आहेत, मस्त मजा आली.
हा, एवढा कलर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर अंगावर लागलाय, कसं वाटतंय
खूप भारी वाटतंय, मस्त हॅपी होली.
आज सणाला?
काय वाटतं काय वाटतं?
आम्हाला खूप खूप मजा येते या रंगां परीक्षा वगैरे संपतात आणि खूप खेळायला मिळतं या सुट्टीत.
हम्म. हा, अं, आज कलर लावलाय तुझ्या एवढ्या अंगाला आणि काय कसं वाटतंय?
आम्हाला या होळीत खूप खूप खायला काय काय मिळते गोड गोड.
हा,
या रंगांना मला खूप मजा खेळा मजा करायला मिळते.
आज नाचतोयस तू या डीजे तालावर, कसं वाटतंय?
हो, खूप खूप मजा येते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.